जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा येथील सार्वजनिक गणपतीचे विसर्जन करण्यासाठी कुकडी नदीच्या पात्रात अशोक खंडू गाडगे हा 26 वर्षाचा युवक गेला असता तो पाण्यात बुडून बेपत्ता झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. त्याचा शोध स्थानिक तरुण व पोलीस यंत्रणा करत आहे. सार्वजनिक गणपतीचे विसर्जन करण्यासाठी तो नदीच्या पात्रात उतरला होता अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. दरम्यान याबाबतची माहिती स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाला दिली असून स्थानिक भिल्ल समाजाचे युवक त्याचा पाण्यामध्ये शोध घेत आहेत. तसेच आपत्ती व्यवस्थापनाच्या NDRF पथकाला देखील या ठिकाणी पाचारण करण्यात आले असल्याचे स्थानिक तरुणांनी सांगितलंय. दरम्यान घटनेची माहिती कळताच नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून ते म्हणाले की निमगाव सावा या ठिकाणी गणेश विसर्जनाचे ठिकाण दुसरीकडे असताना हा युवक थेट नदीपात्रात उतरून स्टंटबाजी करायला गेला असावा व त्यातून हा प्रकार झाला असावा अशी प्राथमिक माहिती मिळत असल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान सध्या पाऊस सुरू असून नदीपात्रात देखील पाणी सोडण्यात आलंय. गणपती विसर्जनाला गेल्यावर कार्यकर्त्यांनी काळजी घ्यावी, नदीपात्रात खोल उतरू नये असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांनी केलंय. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी समीर गोरडे, निमगाव सावा.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.